समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
माझी स्वतःची अर्धा एकर शेती आहे. आत्ता मी खंडानं 2 एकर शेती केलेली आहे. सुरुवातीला मी strawberryचं मदर लावत होतो. मदर लावलेला अर्धा एकर मदर लावलेला, त्यातून आपण 60 ते 70 हे काढायचो, रोपं काढायचो. त्याच्यानंतरनं प्लॅन्टोचं तंत्रज्ञान वापरल्यानंतरनं मला कमीत कमी 20 ते 15 झाडं पर मदर अशी मला जास्त मिळाली. एका झाडाचं कॉस्टिंग जर करायला गेलो तरी रोपाचं तर 5 ते 6 रुपये होतं. त्या एका पर मदरला 10 ते 15 झाडं जास्त मिळाली. अशी 1000 झाडामागं कमीत कमी 10 ते 15 हजार झाडं जास्त मिळाली रोपं. त्याच्यामुळे एका याची कॉस्ट 6 रुपये जर धरली तर 10 ते 12 हजाराची बारसक 72,000 रुपये मला एक्स्ट्रा फायदा झाला. मग त्याची लागवड आत्ता मी ऑक्टोबरमध्ये रोपं लावण्यात केली. सुरुवातीला आपण प्लॅन्टो दाणेदार टाकले, प्लॅन्टो पिस्टीमची आळवणी केली, प्लॅन्टो ड्रिप्स आपण खालनं सोडलं. त्याच्यासमोर ते रिझल्ट असा आला, त्याचा फुटवा, त्याच्यातली फळांची संख्या, त्याच्यानंतर फुलं जे आले ते डोळ्यासमोर रिझल्ट आहे. 2 एकरामध्ये 80,000 झाडं बसलेले आहेत. दिवसाला आत्ता माझा कमीत कमी 800 ते 900 किलो माल तुटतो, 1 टनापर्यंत माल जातोय. ही शेती आहे आमच्या दोघांमध्ये, संतोष गाडवे आणि माझ्यामध्ये. आम्हाला गॅप करावा लागतो, एक एक एकराचे असे 2 टप्पे करावे लागतात. 1 एकर जर तोडलं तर कमीत कमी 600 ते 700 किलो दिवसाला माल गावतोय. या प्लॉटची लागवड आपण 4 ऑक्टोबरला चालू केलेली आहे. 4 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत एक महिन्यात कमीत कमी मालाला सुरुवात झाली. 8 ते 10 किलो सुरुवातीला. एक आठवड्यानंतरनं ते माल 100 किलो, 70 किलो, 180 किलो, 200 किलो अशी मालाची ग्रोथ वाढत वाढत गेली. 2 महिन्यानंतरनं कमीत कमी 400 ते 500 किलो माल तुटत गेला. आतापर्यंत कमीत कमी 4 टन माझा आणि संतोषचा 4 टन असे 8 टनाला टोटल 16 लाख रुपये झाले. बाकीच्यांपेक्षा आपल्या ह्या प्लॅन्टो तंत्रज्ञानामुळे माझे मालाची जी साईज आहे ते एक 70 ते 80 ग्रॅम फळ आहे. अजून उर्वरित कालावधीमध्ये मला अजून 8 टन जरी पकडला तरी मागचे 8 टन हे 8 टन 16 टन प्लॅन्टो तंत्रज्ञान वापरल्यामुळे मला 8 टन जास्त माल मिळाला. 150 रुपयाने जरी पकडलं तरी मला 12 लाख रुपये फायदा होते. आणि 2 एकराला मी 20,000 रुपयाचं प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञान वापरलं. प्लॅन्टो तंत्रज्ञानामुळे माझी तर शेती ग्रीन झालीच आणि उत्पन्न पण जास्त मिळालं. पण त्याच्यामध्ये मी जिथं झाड नसेल strawberryचं तिथं मी फ्लावरचं रोप लावले. एक झाड फ्लावरचा गड्डा कमीत कमी 5 किलो भरेल एवढी साईज झालेली आहे.
तर मंडळी, श्री सागर केंजळे आणि त्यांच्या भागीदार शेतकऱ्याला याच 2 एकरांच्या strawberryचं गेल्या वर्षीच्या हंगामात प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळं वाढीव 8 टनांसह 16 टन उत्पादन होणं अपेक्षित होतं. तिथं प्रत्यक्षात 30 टन उत्पादन झालं आणि वाढीव 22 टनांचे किमान 100 रुपये किलोप्रमाणे 22 लाख रुपये जास्तीचं उत्पन्न झाल्याचं त्यांनी सांगितलं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.